नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चटपटीत चाट म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि त्यापैकीच एक प्रकार म्हणजे रगडा पॅटीस. आज मी तुम्हाला रगडा पॅटीस करून दाखवणार आहे. आपण बरेचदा चाटवाल्याकडे जाऊन चाट खात असतो, तर आपण आज हा चाट घरी बनवूया आणि घरी बनवलेल्या चाटचा आनंद काही वेगळाच असतो. आणि थोडीशी तयारी करून ठेवली की हा झटपट तयार होतो आणि करायलाही अगदी सोपा आहे. चाटवाल्याकडे मिळतो तसा रगडा पॅटीस चाट कसा बनवायचा ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रगडा बनवण्यासाठी मी इथे पिवळे वाटाणे रात्रभर भिजत घातलेले आहेत. वाटाणे आता छान भिजलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेऊया. आणि आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. जवळपास दीडपट पाणी घालून हे वाटाणे चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये एक चमचा हळद घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता कुकरचं झाकण लावून गॅसवर ठेवून पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊया. वाटाणे शिजवून होईपर्यंत आपण पॅटीसची तयारी करून घेऊया. मी इथे पाच बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे किसणीने किसून घेऊया. बटाटे किसून घेतल्यामुळे पॅटीस त्याचे छान बनतात. आता हे सर्व बटाटे मी किसून घेणार आहे. सर्व बटाटे किसून घेतलेले आहे. बटाटे शिजवताना खूप जास्त शिजवायचे नाहीत. बटाटे खूप जास्त शिजले तर त्याचे पॅटीस तयार होणार नाहीत. आता पॅटीसला बाइंडिंग यावं म्हणून मी इथे तीन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. आता त्याचे असे तुकडे करून घेऊया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, क्रश करून घेऊया. त्यामुळे बटाट्याला छान बाइंडिंग येतं आणि पॅटीस छान होतात. ब्रेड मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, बघू शकता असे क्रश करून घेतलेले आहे. आणि आता हा ब्रेडचा चुरा आपल्याला जसा लागेल तसाच त्यामध्ये घालून कालवून घ्यायचा आहे. जोपर्यंत बाइंडिंग येत नाही तोपर्यंत घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही. मी हा ब्रेडचा चुरा थोडासा बाजूला ठेवलेला आहे, लागला तरच घालायचा आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आणि आता यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे, त्यामुळे पॅटीचा रंग छान पिवळा येईल. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, याचा गोळा बनवून घेऊया. आणि गरज वाटली तरच त्यामध्ये ब्रेडचा चुरा घालायचा आहे.
खूप जास्त ब्रेड घातले तर त्याची चव वेगळीच लागते, व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे अगदी थोडासाच ब्रेडचा चुरा घालायचा आहे. बाइंडिंग येईल इतपतच घालायचा आहे. बघू शकता पॅटीससाठी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता यामधला एक गोळा घेऊया आणि याचे पॅटीस तयार करून घेऊया. आणि हाताला हे मिश्रण चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून गोल करून घ्यायचा आहे आणि नंतर हाताने असा चपटा करून घ्यायचा आहे आणि असा गोल असा पॅटीसचा आकार देऊन घ्यायचा आहे. पॅटीस असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. आणि आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व पॅटीस तयार करून घेणार आहे. सगळे पॅटीस मी तयार करून घेतलेले आहे. एका नॉनस्टिक तव्यावर मी तेल घातलेलं आहे. तेल घालताना थोडंसं जास्तच घालायचं आहे, त्यामुळे पॅटीस छान खरपूस भाजले जातात. आता हे तव्यावर तेल व्यवस्थित सगळीकडे पसरून घेऊया आणि आता याच्यावर सर्व पॅटीस ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि अगदी लालसर होईपर्यंत हे पॅटीस फ्राय करून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर आपण उलटवून बघूया, खालची बाजू छान लालसर झालेली आहे. आता सर्व पॅटीस आपण पलटवून घेऊया. सर्व पॅटीस पलटवून घेतलेले आहेत. आता ही खालची बाजू पण आपण अशाच पद्धतीने लालसर होईपर्यंत फ्राय करून घेऊया. दुसरी बाजूसुद्धा आता फ्राय झालेली आहे. आता तीसुद्धा आपण परत एकदा पलटवून घेऊया. तुम्ही हे पॅटीस थोड्याशा तेलामध्ये फ्राय करूनसुद्धा घेऊ शकता. आता पॅटीस तयार झालेले आहेत. गॅस बंद करून मी हे तव्यावरच ठेवणार आहे, त्यामुळे ते गरमच राहतील आणि नरम पडणार नाहीत. वाटाणे शिजवून घेतलेले आहे आणि कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया. वाटाणे छान शिजलेले आहेत. वाटाणे जर शिजत नसतील तर त्यामध्ये तुम्ही दोन चिमूट सोडा घालून शिजवून घेऊ शकता. सोडा घातल्यामुळे पटकन शिजतात. आणि आता थोडेसे असे पळीने वाटाणे रगडून घेऊया. वाटाणे पूर्णपणे रगडून घ्यायचे नाहीत, अगदी थोडेसे जाडसर राहतील असे रगडून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने वाटाणे रगडून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये आता थोडंसं तेल घालूया. अगदी थोडंसं तेल वापरायचं आहे. एक बारीक कापलेला कांदा घालूया आणि अगदी थोडासा कापलेला टोमॅटो घालूया. कांदा आणि टोमॅटो दोन मिनिट परतून घेऊया. मी इथे रेडीमेड आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि मी अगदी थोडीशी आलं लसूण पेस्ट यामध्ये घालणार आहे. आता परत एकदा थोडा वेळ परतून घेऊया. आणि आता दोन चिमूट हिंग आणि अगदी थोडीशी हळद मी यामध्ये घातली आहे, कारण वाटाणे शिजवताना मी हळद घातलेली होती. आणि आता अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर अर्धा चमचा जिरे पावडर. आणि आता हे मसाले मिक्स करून घेऊया. रगडा हा खूप स्पायसी नसतो, त्यामुळे मी अगदी थोडे थोडे मसाले यामध्ये वापरलेले आहेत. आता यामध्ये शिजवलेला रगडा घालूया आणि आता यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. आणि आता वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. आणि आता याची चव बघून मीठ टाकायचं आहे. वाटाणे शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी आता अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि हा रगडा आता पाच ते सहा मिनटं उकळवून घेतलेला आहे. रगडा तयार झालेला आहे. रगडा पॅटीस चाटमध्ये रगडा आणि पॅटीस खूप स्पायसी नसतात, त्यावर घातलेल्या चटण्यामुळे छान चटपटीत असा चाट तयार होतो. रगडा आणि पॅटीस तयार आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. रगडा चाट करण्यासाठी मी सर्वात अगोदर दोन पळ्या रगडा घातलेला आहे आणि आता त्याच्यावर दोन पॅटीस ठेवूया. आणि आता याच्यावर चिंचेची आंबट गोड चटणी घालूया. चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी याची रेसिपी मी माझ्या पाणीपुरीच्या व्हिडिओवर टाकलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सवर टाकलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन बघू शकता. आणि आता यावर हिरवी चटणी घालूया, पुदिना कोथिंबीरीची हिरवी चटणी घालूया. आणि आता इथे एक मी पाणीपुरीची पुरी घेतलेली आहे, ती याच्यावर अशी क्रश करून घालूया. चाटवाले पण घालतात, त्याप्रमाणे मी घातलेली आहे. तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नाही घातली तरी काहीही हरकत नाही. आणि आता याच्यावर थोडंसं गोड दही घालूया. दह्यामध्ये मी पिठी साखर घालून दही गोड करून घेतलेलं आहे. आणि आता घालूया बारीक कापलेला कांदा, बारीक कापलेला टोमॅटोसुद्धा घालूया, बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. आणि डिश छान दिसण्यासाठी मी इथे थोडेसे डाळिंबाचे दाणेसुद्धा घातलेले आहे. तुमच्याकडे असतील तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. आणि आता याच्यावर एक चिमूटभर लाल मिरची पावडर मी घातलेली आहे. तुम्हाला जास्त हवे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि एक चिमूटभर चाट मसालासुद्धा घातलेला आहे. आणि आता वरून अगदी बारीक अशी झिरो नंबरची बारीक शेव घालायची आहे. आणि आता बघू शकता चटपटीत असा रगडा चाट तयार झालेला आहे. आणि गार्निशिंगसाठी मी आता परत एकदा डाळिंबाचे दाणे, थोडीशी चिंचेची चटणी घालूया, थोडंसं दही, थोडीशी ग्रीन चटणी. तुम्हीसुद्धा अगदी सोपा असा रगडा पॅटीस चाट नक्की करून बघा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.